मित्रांनो, लहान मुलांचे म्हणजे minor pan card कसे काढायचे याबद्दल सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. मायनर पॅन कार्डचा उपयोग ओळखपत्र म्हणून करता येतोच, पण सोबतच पालकांनी केलेल्या गुंतवणुकीवर जर त्यांच्या मुलांना नॉमिनी म्हणून लावायचे असेल तर minor pan card असणे बंधनकारक करण्यात आले आहे. तसेच जर मुलांच्या नावे investment किंवा गुंतवणूक करण्याच्या विचारात तुम्ही असाल तरीसुद्धा मुलांचे पॅन कार्ड असणे गरजेचे असते. लहान मुलांचे म्हणजे minor pan card बनवण्यासाठी जो अर्ज करावा लागतो त्याची पद्धत थोडी वेगळी आहे. अर्जामध्ये कोणतीही चूक होऊ नये याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत अवश्य बघा आणि उपयुक्त वाटल्यास तो इतरांसोबत नक्की शेअर करा. नमस्कार मित्रांनो, Mahiti Mediumमध्ये स्वागत. तुमच्या फोन किंवा लॅपटॉपवरील गुगल ब्राउझरमध्ये पॅन कार्ड टाईप करून सर्च करा. स्क्रीनवर NSDL National Securities Depository Limited पहिली लिंक दिसेल, त्यावर क्लिक करा. आता NSDL मध्ये नवीन पॅन कार्डसाठीचा ऑनलाईन फॉर्म तुम्हाला भरायचा आहे. हा फॉर्म जर मुले 18 वर्षाच्या आतील असतील तर स्वतः आणि 10 वर्षाच्या आतील असतील तर त्यांचे पालकही भरू शकतात. इथे सर्वप्रथम ॲप्लिकेशन टाईपमध्ये New PAN Indian Citizen Form 49A select करा आणि कॅटेगरीमध्ये इंडिव्हिज्युअल सिलेक्ट करा. त्याखाली ॲप्लिकंट इन्फॉर्मेशनमध्ये श्री, श्रीमती किंवा कुमारी यापैकी एक सिलेक्ट करून नंतर तुमचे आडनाव, नाव आणि वडिलांचे नाव एंटर करा. आता अर्जदार म्हणजे मायनर मुलाची किंवा मुलीची जन्मतारीख या कॅलेंडरच्या सहाय्याने सिलेक्ट करा. मित्रांनो, तुमच्याकडे ईमेल आणि मोबाईल नंबर नसेल तर इथे तुमच्या पालकांचा ईमेल आणि मोबाईल नंबर एंटर करा, म्हणजे पॅन कार्ड संबंधीचे भविष्यातील सर्व कम्युनिकेशन्स त्यावर मिळवता येतील. यानंतर इथे दिलेले कन्सेंट वाचून बॉक्स टिक करा व दिलेला हा कॅप्चा कोड आहे तसा एंटर करून सबमिट बटन क्लिक करा. नेक्स्ट स्क्रीनवर तुमच्या अर्जासाठी जनरेट झालेला टोकन नंबर डिस्प्ले केला जाईल व तो टोकन नंबर तुम्ही दिलेल्या ईमेल IDवर देखील पाठवला जाईल. आता Continue with PAN application form या बटनवर क्लिक करा. जसे मी याआधी सांगितले की लहान मुलांचे पॅन कार्ड बनवण्याची पद्धत थोडी वेगळी आहे. या पेजवर तुम्ही बघू शकता की eKYC paperless आणि scan images through e sign हे दोन्हीही ऑप्शन्स या ठिकाणी डिॲक्टिवेट झालेले आहेत, कारण minor pan card अर्जासाठी या दोन्हीही सुविधा उपलब्ध नाही. उपलब्ध आहे तो फक्त फॉरवर्ड ॲप्लिकेशन डॉक्युमेंट्स फिजिकलीचा ऑप्शन. याचाच अर्थ अर्ज पूर्णपणे भरल्यानंतर त्याची प्रिंट घेऊन त्यासोबत आवश्यक कागदपत्रे जोडून पॅन कार्ड ऑफिसमध्ये पोस्टाने पाठवावी लागतात. इथे तुम्ही बघू शकता, eKYC and e sign paperless and e sign facility is not available for minor applicants. तर अर्जासोबत जोडावी लागणारी कागदपत्रे कोणती, अर्ज कोणत्या ऑफिसमध्ये पाठवायचा याची माहिती देखील तुम्हाला याच व्हिडिओमध्ये बघायला मिळेल, त्यामुळे पूर्ण बघण्याचा नक्की प्रयत्न करा. यानंतर तुम्हाला फिजिकल पॅन कार्ड म्हणजे प्लास्टिक PVC pan card हवे असेल तर इथे येस टिक करा, ज्यासाठी 107 रुपये फी आकारली जाईल.
मित्रांनो, सोबतच तुम्हाला ई पॅन देखील तुमच्या रजिस्टर ईमेल IDवर पाठवले जाईल आणि जर नो ऑप्शन टिक केला तर फक्त ई पॅन तुम्हाला ईमेलद्वारे मिळेल, ज्यासाठी फक्त 66 रुपये इतकी फी आकारली जाईल. या अर्जदारासाठी प्लास्टिक कार्ड हवे आहे, त्यामुळे इथे येस टिक केल्यानंतर त्याखाली तुमच्या आधार कार्डवरील शेवटचे 4 आकडे या बॉक्समध्ये एंटर करा आणि जर आधार नंबर नसेल तर एनरोलमेंट ID सुद्धा तुम्ही या ठिकाणी देऊ शकता. नंतर आधार कार्डप्रमाणे तुमचे संपूर्ण नाव या ठिकाणी टाईप करून इथे जेंडर सिलेक्ट करा. Have you ever been known by any other name? या व्यतिरिक्त इतर कोणत्याही नावाने तुम्ही ओळखले जातात का? या प्रश्नाचे उत्तर जर हो असेल तर येस टिक करून त्या नावाची माहिती भरा अथवा नो ऑप्शन टिक करा. त्यानंतर तुमच्या पालकांची माहिती इथे तुम्हाला भरायची आहे. आई जर सिंगल मदर असेल तसेच आईचे नाव पॅन कार्डवर प्रिंट करून हवे असेल तर इथे येस ऑप्शन टिक करा, अन्यथा नो ऑप्शन टिक करा. आता खाली वडिलांचे संपूर्ण नाव एंटर करा. आईचे नाव देखील तुम्ही या ठिकाणी देऊ शकता, पण ते ऑप्शनल आहे. त्याखाली पॅन कार्डवर कोणाचे नाव प्रिंट करून हवे आहे, जसे आईचे किंवा वडिलांचे, तो ऑप्शन यापैकी एक टिक करून नेक्स्ट बटन क्लिक करा. पुढच्या पेजवर इन्कम सोर्समध्ये नो इन्कम हा ऑप्शन टिक करा, कारण लहान मुलांकडे उत्पन्नाचा स्रोत नसतो किंवा असेल तर तो यापैकी एक ऑप्शन तुम्ही टिक करू शकता. त्यानंतर कम्युनिकेशनसाठी तुमच्या राहत्या घराचा पत्ता म्हणजे रेसिडेन्स टिक करा आणि या सेक्शनमध्ये तुमचा संपूर्ण पत्ता एंटर करा. ऑफिस ॲड्रेसचा सेक्शन तुम्हाला मोकळा सोडायचा आहे व त्याखाली जर तुमच्याकडे मोबाईल नंबर व ईमेल ID असेल तर तो एंटर करा आणि नसेल तर तुमच्या पालकांचा मोबाईल नंबर व ईमेल ID इथे टाईप करा. यानंतरचा सेक्शन आहे रिप्रेझेंटेटिव्ह ॲसेसी, ज्यामध्ये तुमच्या पालकांची माहिती जसे नाव आणि पत्ता तुम्हाला भरायचे आहे. माहिती भरल्यानंतर पुन्हा नेक्स्ट बटन क्लिक करा. मित्रांनो, या पेजवर area code, AO type, range code, AO number याची माहिती एंटर करावी लागेल. जर या डिटेल्स तुम्हाला माहिती नसतील तर इथे इंडियन सिटीझन टिक करा व त्याखाली या लिस्टमधून प्रथम तुमचे राज्य सिलेक्ट करून नंतरच्या लिस्टमधून तुमच्या शहराचे नाव सिलेक्ट करा. आता तुमच्या शहरामध्ये जे सर्व पॅन कार्ड ऑफिसेस असतील त्यांची लिस्ट स्क्रीनवर दिसेल. त्यापैकी तुमच्या एरियाप्रमाणे योग्य तो पर्याय सिलेक्ट केल्यानंतर वरती आवश्यक असलेली सर्व माहिती ऑटोमॅटिकली फिल केली जाईल. आता पुन्हा नेक्स्ट बटन क्लिक करा. यानंतरच्या पेजवर ID proof म्हणजे ओळखीचा पुरावा, ॲड्रेस प्रूफ, रहिवासी पुरावा आणि proof of date of birth, जन्मतारखेचा पुरावा म्हणून जी कागदपत्र जोडावी लागणार ती दिलेल्या लिस्टमधून आपल्याला सिलेक्ट करायची आहे. मित्रांनो, जर तुमच्याकडे आधार कार्ड असेल तर या तीनही पुराव्यांकरिता ते तुम्ही वापरू शकता. त्यामुळे प्रत्येक ठिकाणी Aadhaar card issued by the Unique Identification Authority of India हा ऑप्शन सिलेक्ट करा.
व नंतर डिक्लेरेशनमध्ये तुमच्या पालकांचे नाव एंटर करून त्याखाली रिप्रेझेंटेटिव्ह ॲसेसी सिलेक्ट करा. ज्या शहरातून किंवा गावातून अर्ज भरत असाल त्याचे नाव या बॉक्समध्ये एंटर करून आता सबमिट बटन क्लिक करा. तुम्ही अर्जामध्ये भरलेली सर्व माहिती बरोबर आणि योग्य आहे याची खात्री करण्यासाठी ती पुन्हा एकदा सर्व स्क्रीनवर डिस्प्ले केली जाईल. ती तपासण्यापूर्वी इथे तुमच्या आधार नंबरचे पहिले 8 आकडे एंटर करा आणि सर्व माहिती व्यवस्थित चेक करून प्रोसीड बटन क्लिक करा. मित्रांनो, यानंतर ऑनलाईन फी पेमेंट करण्यासाठी तुमच्या स्क्रीनवर पेटीएम आणि बिल डेस्क असे दोन ऑप्शन दिसतील. त्यापैकी मी बिल डेस्कचा ऑप्शन टिक करत आहे. त्यानंतर स्क्रीनवर 107 रुपये फी आणि त्यामध्ये समाविष्ट असलेले सर्व चार्जेस डिस्प्ले केले जातील. त्याखाली दिलेल्या टर्म्स ऑफ सर्व्हिसेस वाचून I agree या बॉक्सवर टिक करा आणि proceed to payment button click करा. नेक्स्ट पेजवर पे कन्फर्म बटन क्लिक करा. पेमेंट करण्यासाठी credit card, debit card, net banking, wallet, QR आणि UPI असे मल्टिपल ऑप्शन्स उपलब्ध आहेत. त्यापैकी तुमच्याकडे जो पेमेंट मोड उपलब्ध असेल तो सिलेक्ट करा आणि पेमेंटची सर्व प्रोसेस पूर्ण करा. पेमेंट पूर्ण झाल्यानंतर स्क्रीनवर पेमेंट रिसिप्ट डिस्प्ले होईल. या पेजवर आता कंटिन्यू बटन क्लिक करा. पुढच्या पेजवर आधार ऑथेंटिकेशन करण्यासाठी हा बॉक्स टिक करून ऑथेंटिकेट बटन क्लिक करा. आधार ऑथेंटिकेशन नंतर तुमच्या स्क्रीनवर आता जनरेट अँड प्रिंट बटन दिसेल. ते क्लिक केल्यानंतर तुमचा संपूर्ण भरलेला फॉर्म 49A स्क्रीनवर विथ पासवर्ड प्रोटेक्शन ओपन होईल आणि त्यासाठी पासवर्ड म्हणजे तुमची जन्मतारीख असेल, जी DDMMYYYY या फॉर्मॅटमध्ये विदाऊट स्लॅश तुम्हाला टाकायची आहे. मित्रांनो, हा फॉर्म तुम्हाला डाउनलोड व प्रिंट करून तुमच्या पालकांची सही त्यावर घ्यायची आहे. लक्षात असू द्या, तुमचे वय 18 वर्षांपेक्षा कमी असल्याने फॉर्मवर फक्त पालकांची सही द्यावी लागेल. पहिली क्रॉस सही डाव्या बाजूला फोटोवर आणि दुसरी सही उजव्या बाजूच्या फोटो कॉलम खालील बॉक्समध्ये, तसेच तिसरी आणि शेवटची सही असेल फॉर्मच्या दुसऱ्या पेजवर खाली उजव्या कोपऱ्यातील या बॉक्समध्ये. फॉर्मसोबत तुमच्या आणि तुमच्या पालकांच्या आधार कार्डची झेरॉक्स प्रत जोडा, ज्यावर सेल्फ अटेस्टेड म्हणून पालकांची सही असणे गरजेचे आहे. फॉर्म व त्यासोबत कागदपत्रे जोडून तुमच्या शहरातील डेझिग्नेटेड सेंटरमध्ये तुम्हाला जमा करता येतील. या लिंकवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला सर्व डेझिग्नेटेड सेंटरची माहिती बघता येईल अथवा फॉर्म व कागदपत्रे एका एनव्हलपमध्ये टाकून या ठिकाणी दिलेल्या इन्कम टॅक्स पॅन सर्व्हिस युनिटच्या पत्त्यावर तुम्हाला पोस्ट करावे लागतील. ऑनलाईन भरलेला फॉर्म व कागदपत्रे जमा होऊन तसेच डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन नंतर पुढील 2 ते 4 दिवसात तुमचे minor e PAN card PDF फॉर्मॅटमध्ये तुमच्या रजिस्टर्ड ईमेलवर पाठवले जाईल.
आणि 7 ते 15 दिवसात तुमचे फिजिकल म्हणजे प्लास्टिक पॅन कार्ड प्रिंट करून तुमच्या रहिवासी पत्त्यावर बाय पोस्ट घरपोच तुम्हाला मिळेल. तर आशा करतो की आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि अशाच महत्त्वपूर्ण आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू एका नवीन माहितीसोबत. जय हिंद, जय महाराष्ट्र.